शिवडाव येथे कैलासवासी सत्यविजय भिसे यांचा 22वा स्मृतिदिन शिवडाव येथील राऊत खोलवाडी येथे साजरा करण्यात आला. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर आणि उद्योजक शंकर पारसेकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 52 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच वारकरी संप्रदायातील 50 वारकऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळा भिसे, उद्योजक शंकर पारसेकर, दिनेश नाडकर्णी, रंजन चिके, शिवडाव सरपंच नितीश भिसे, उपसरपंच सायली तेली, विलास गावकर, संजय पारकर, सचिन आचरेकर, शिरवल सोसायटीचे चेअरमन रविकांत सावंत, शिवसेना कळसुली विभाग प्रमुख चंदू परब, शिरवल उपसरपंच प्रवीण तांबे, वनिता जाधव, कैलासवासी सत्यविजय भिसे मित्रमंडळाचे अध्यक्ष सत्यवान जाधव, रवी राणे, लवू वाळके, लवू पवार, मधुकर चव्हाण, शिवडाव तंटामुक्ती अध्यक्ष बंडू लाड, सत्यविजय जाधव, भारती देसाई, वैशाली पाटील, श्रीकांत तेली, नितीन हरमळकर, नितीन गावकर, गणेश शिवडावकर, धनंजय तेली, निकेतन भिसे, दीपक कोरगावकर, महेश सिरसाट, संतोष मुरकर, प्रेमानंद कोरगावकर, प्रमोद नानसे, नंदू परब, काशीनाथ गावकर, सत्यविजय भिसे प्रेमी आदी उपस्थित होते. सत्यविजय भिसे यांची 22 वर्षापूर्वी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्याचे दुःख अजूनही जनतेच्या मनात असून सत्यविजय भिसे हे समाजकार्यात अग्रेसर होते. सामाजिक बांधिलकी जोपासणारे सेवाभावी व्यक्तिमत्व अशी ओळख त्यांनी आपल्या सामाजिक कार्यातून निर्माण केली. ते लढवय्या कार्यकर्ते होते. अन्यायाविरुद्ध लढा देणारे आणि संघर्ष करणारे सत्यविजय भिसे नेहमीच समाजाच्या पाठीशी राहिले. म्हणूनच त्यांच्या कार्याचा आदर्श तरुण पिढीने घ्यावा असे विचार सत्यविजय भिसे यांच्या स्मृतिदिनाला उजाळा देताना मान्यवरांनी व्यक्त केले.
खरं तर सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने विजय भिसेंच्या स्मृतीस आदरांजली व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहे आणि दर कार्यक्रमाला आपण सर्वजण या निमित्ताने विजय भिसेंची आठवण आपण या निमित्ताने काढतो. आपल्याला माहिती असेल की आपण सगळ्यांना विजय भिसे परिचित असतील, परंतु नवीन पिढीला विजय भिसे माहिती नसतील. मला आठवतं की 25 वर्षापूर्वी विजय भिसेंचा निर्घृणरित्या खून झाल्यानंतर आज विजय भिसेंनी तेव्हा काय काम केलं हे तरुण पिढीला कळलं पाहिजे. त्याचबरोबर विजय भिसेसारखे कार्यकर्ते यापुढच्या काळामध्ये समाजकारणामध्ये घडले पाहिजे, यासाठीच खरं तर हा स्मृतिदिन असतो. कारण मला आठवतं की बाळा भिसे, विजय भिसे हे संदेश पारकर आम्ही एकत्र त्यावेळी काम करत होतो आणि त्यावेळी विजय भिसे, बाळा भिसे प्रत्येकाला मदत करण्याचं काम, मग त्यामध्ये राजकारण होतं तर समाजकारण होतं. मग ती मदत छोटी असली तरी एखाद्या लग्नाला ट्रक पाहिजे असेल तर ट्रक द्यायचे, एखाद्याचं घर अडलं तर घर द्यायचे, घर बांधण्यासाठी सहकार्य करायचे, एखाद्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे, अशी थोडी छोटी छोटी मदत करण्याचं काम तेव्हा विजय भिसे निश्चित करत होते. आणि जर विजय भिसे आज असते तर निश्चितपणे या जिल्ह्यातील राजकारण बदललं असतं, पण दुर्दैवाने ते आपल्यात नाही आहेत. आपण सर्वांनीच विजय भिसेंच्या अपेक्षित असलेलं काम केलं पाहिजे. आणि हे मित्रमंडळ सुद्धा दरवर्षी असे उपक्रम राबवतं. आज वारकऱ्यांना आपण सन्मान दरवर्षी आपण या ठिकाणी करताय, रक्तदान शिबिरसारखं फार चांगलं काम करतात आणि त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. खरं तर विजय भिसेंचं काही गुण आपण आत्मसात केले पाहिजे. एखाद्याला मदत करताना कुठलीही आपण शंका ठेवता कामा नये, आपल्याला काय फायदा होईल हे ठेवता कामा नये. आणि ज्या ज्यावेळी आपण मदत करतो त्या त्यावेळी लोकांना अडचणीच्या वेळी धावून जाणं, खरं तर अन्यायाच्या विरुद्ध लढणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण तरुण मुलांनी घेतल्या पाहिजेत आणि तरच हा समाज चांगला होईल. मला निश्चित खात्री आहे की विजय भिसेंच्या पाठीमागे सुद्धा आपण ही सर्व मंडळी त्यांचं काम पुढे चालवाल आणि ते काम चालवणार असताना बाळा भिसे असतील, त्यांचे सर्व कुटुंबीय असतील, ते सुद्धा चांगलं काम करतायत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी सत्यविजय भिसेंच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहतो आणि त्यांचं पूर्ण स्मरण त्या निमित्तानं मी करतो. खरं तर गेली 22 वर्ष आपण हा स्मृतिदिन अशा अनेक विविध सामाजिक उपक्रमांनी सातत्यानं साजरा करता. खरं तर आज या ठिकाणी वारकऱ्यांचा सत्कार होतोय, रक्तदानसारखं शिबिर जे महत्वाचं शिबिर आहे, अशा पद्धतीनं गेली 22 वर्ष आपण हा स्मृतिदिन साजरा करतो. खरं तर त्या काळामध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक काका भिसे हे या तालुक्याचं एक नेतृत्व होतं आणि सातत्यानं या समाजामध्ये कार्यरत राहून ते सातत्यानं काम करायचे आणि त्यांचाच वारसा हा पुढे बाळ भिसेनी घेतला, सत्यविजय भिसेनी घेतला आणि या सगळ्या शिवडाव परिसरामध्ये किंवा या तालुक्यामध्ये एक आपल्या भिसे परिवाराचा एक दबदबा आपल्या एक सामाजिक कार्यातला त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केला. खरं तर मगाशी जसं वैभव नाईक म्हणाले, विजय भिसे ही एक चळवळ होती, लोकांच्या मदतीला धावून जाणं, सामाजिक त्या ठिकाणी काम करणं आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून जाऊन त्यांना मदत करणं हा एक त्यांचा स्वभाव होता. पण तितकंच ते राजकारणामध्ये लोकप्रिय होते. पण ज्यावेळी विरोधकांना समजत होतं की अशा प्रकारचं जर समजा सत्यविजय भिसेंसारखं नेतृत्व मोठं झालं तर आपली त्या ठिकाणी डाळ या भागामध्ये शिजणार नाही, कुठेतरी आपल्या राजकीय अस्तित्वाला हे अडचण ठरेल, एक आव्हान ठरेल. आणि म्हणून त्यांचा त्या ठिकाणी दुष्ट हेतून त्यांना त्यांचा बळी घेतला गेला आणि त्यांची हत्या त्या ठिकाणी झाली. खरं तर काही वर्षापूर्वी श्रीधर नाईकांची अशीच हत्या त्या ठिकाणी झालेली होती. ही राजकीय हत्या होती, पहिली राजकीय हत्या. आणि श्रीधर नाईकांची हत्याच मागचं जो तेच कारण होतं. खासदार जेव्हा मेजर सुधीर सावंतांना निवडून आणण्याचं मोठं काम श्रीधर नाईकांनी या जिल्ह्यामध्ये केलं, त्याचवेळी त्या विरोधकांनी ठरवलं की श्रीधर नाईक जर मोठे झाले तर त्या ठिकाणी आपलं राजकीय अस्तित्व संपणार आहे. आणि म्हणून श्रीधर नाईक असतील, सत्यविजय भिसे असतील, यांना त्या ठिकाणी आपण जर या दुनियेतून नाहीसं केलं किंवा त्यांची हत्या केली तर आपण त्या ठिकाणी आपलं राजकारण यशस्वी होईल. पण नियतीचा काळ हा फार वेगळा आहे. कितीही आपण माणसं मारली पण विचार जो आहे हा विचार त्या ठिकाणी आपण संपवू शकत नाही. हा विचार लोकांच्या मनाशी त्या ठिकाणी रुजला जातो आणि त्या पद्धतीची माणसं तयार होतात. खरं तर नियतीचा न्याय आपल्याला माहिती आहे की आज सत्यविजय भिसेची हत्या झाली, श्रीधर नाईकांची हत्या झाली, पण त्याच श्रीधर नाईकांचे पुतणे वैभव नाईक हे आज या भागाचं कुडाळ मालवणचं आमदार म्हणून 10 वर्ष राणेंना हरवून त्या ठिकाणी झालेले आहे. म्हणजे जनतेनं शेवटी नियतीनं तिची शिक्षा जी आहे ही राणेंना त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज सुद्धा या शिवडावचं प्रथम नागरिक पद, सरपंच पद त्याच भिसे घराण्याकडे त्या ठिकाणी आहे. हे दिलेलं जनतेनं दिलेलं न्याय आहे. शेवटी जरी आपण लोकशाही मानणारे असो, आपण हुकुमशाही मानणारे नाही, आमची आपली प्रवृत्ती नाही, आपले संस्कार नाही की दुसऱ्याला जाऊन त्या ठिकाणी मारणं आणि त्याला दुनियेतून संपून आपली भूमिका त्या ठिकाणी राजकीय अस्तित्व ठेवणं. आपली भूमिका ही आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन लोकांना मदत करून कुठंतरी जनतेमध्ये त्या ठिकाणी एक नाव आपलं कामातनं उभं करायचं, ही आपले संस्कार आहेत. आणि म्हणून या संस्काराची जपणूक गेली अनेक वर्ष या भिसे कुटुंबियांनी केली, नाईक कुटुंबियांनी केली. आणि मी सातत्यानं सांगतो की हे जे काही दुःख आहे, म्हणजे 22 वर्ष सत्यविजयची भिसेंची हत्या झाली, श्रीधर नाईकांची हत्या झाली, हे भोगलेलं जे दुःख आहे त्यांच्या कुटुंबानं भोगलेलं आहे. आणि हे दुःख ते कुटुंबापुरतं मर्यादित न राहता हे समाजाचं दुःख बनलं पाहिजे आणि समाजाला ती सातत्यानं त्याचं स्मरण राहिलं पाहिजे. कारण का होतं की आपण काळाच्या ओघात प्रत्येकाला विस्मरण होत जातं आणि आपण घटना विसरत जातो आणि नव्या पिढीला, मगाशी वैभव नाईक म्हणाले ती वास्तव आहे की नव्या पिढीला काय माहिती सत्यविजय भिसेंचं बलिदान, श्रीधर नाईकांचं बलिदान, हे आताची ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा आमच्यासारखी जे सहकारी त्यावेळी काम केलं त्यांना माहिती आहे श्रीधर नाईकांची त्या ठिकाणी हत्या का झाली किंवा त्यांचं काय कार्य होतं, सत्यविजय भिसेंचं काय कार्य होतं. पण येणारी जी नवी पिढी आहे ह्या पिढीला मात्र याबाबत काही माहिती नाही. आणि म्हणून ती त्या पिढीला त्यांचा जो त्याग आहे, त्यांचा जो संघर्ष आहे, त्यांचं जे बलिदान आहे, हे बलिदान त्या पिढीला समजलं पाहिजे. आणि म्हणून त्याचा आदर्श घेऊन किंवा त्या बलिदानाचा, त्यागाचा जो संघर्ष आहे हा सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपण अशाच प्रवृत्तीच्या विरुद्ध सातत्यानं ठेवला पाहिजे. कारण ही लढाई कुठल्या व्यक्तीच्या विरुद्ध नसून ही राजकीय अपप्रवृत्तीच्या विरुद्ध आहे की ज्यांना ठोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांना म्हणजे हत्या असतील, खून खराबे असतील, लूट असेल, म्हणजे लोकशाहीवर ज्यांचा विश्वास नाही, ज्यांचा विश्वास फक्त ठोकशाहीवर आहे, ही प्रवृत्ती या ठिकाणी बळावता कामा नये. आणि जर ही बळावली तर भविष्यामध्ये जो आपला सगळा जो समाज आहे त्या समाजाला त्या ठिकाणी आपण म्हणजे जे न्याय आहे तो न्याय त्या ठिकाणी देऊ शकत नाही. आणि जी जी मानसिकता आहे समाजाची, ती समाजाची मानसिकता त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने होणार आहे. मी जास्त वेळ आपल्याला घेणार नाही, कारण गेली 22 वर्ष आपण हे दुःख मनात ठेवून त्यांचा एक स्मृतीचा जागर आपण त्या निमित्तानं निर्माण करतो. खरं तर याच्यामधनं श्रीधर नाईक गेले, सत्यविजय भिसे गेले, समाजाची फार मोठी हानी झाली, पण आमच्या पक्षाची हानी झाली, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची फार मोठी हानी झाली की आज ती नेतृत्व असती तर आज ह्या सगळ्या ज्या वाईट प्रवृत्ती आहे या वाईट प्रवृत्ती समाजातनं संपल्या असत्या आणि कुठेतरी सत्यविजय भिसेंच्या हातामध्ये, कुठेतरी श्रीधर नाईकांच्या हातामध्ये आज या जिल्ह्याचं राजकारण किंवा जिल्ह्याचं समाजकारण असणार होतं. पण ठीक आहे, आम्ही त्यांच्या आदर्शावर, त्यांच्या त्यागावर, त्यांच्या बलिदानावर त्या ठिकाणी आपण वाटचाल करतोय. आणि म्हणून येणारा काळ आहे, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीनं त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी सत्याची बाजू घेऊन या समाजामध्ये काम करतोय. ठीक आहे, आज सगळं राजकारण हे पैशावर चाललेलं आहे, कुठंतरी म्हणजे चांगलं काम किंवा त्याबद्दलची बाजू भूमिका वेगळी राहते आणि कुठंतरी जो भ्रष्टाचारातनं आलेला पैसा आहे या पैशाकडे लोक त्या ठिकाणी तात्पुरत्या फायद्यासाठी त्या ठिकाणी जनमत बदलतं आणि चुकीचे निर्णय आणि चुकीचे राज्यकर्ते आपल्या डोक्यावर बसतात. आणि म्हणून पैसा हा श्रेष्ठ नाही आहे. खरं तर जी माणसं आपण समाजाला देणार आहोत ती योग्य आहेत का, ती उद्याचा जो समाज आहे तो पुढे घेऊन जाणार आहेत का, त्यांना योग्य दिशा देणार आहेत का, कुठेतरी समाजामध्ये चांगलं परिवर्तन करणार आहेत का, जो आपली संस्कृती आहे, जी परंपरा आहे, जो वारसा आहे, हा वारसा जोपासणार आहेत का, म्हणून अशा लोकांच्या हातामध्ये आपण सत्ता देणं गरजेचं आहे. मग ती ग्रामपंचायतीची असो, जिल्हा परिषदेची असो, आमदारकी असो, लोकसभेची असो. सांगण्यामागचं कारण हे आहे की अशा प्रकारची राजकीय अपप्रवृत्ती बळावता कामा नये. एका एकाची कुटुंब जी आहेत ती उद्ध्वस्त झाली या सगळ्या अपप्रवृत्तीमुळे. आणि म्हणून असं काम परत म्हणजे तो कुठल्याही पक्षाचा असो, आपला जो लढा आहे हा वैचारिक आहे.
आपला लढा आहे सत्य आणि असत्याच्या विरुद्धचा, आपला लढा आहे लोकशाही ठोकशाहीच्या विरुद्ध. हा लढा लढा वैचारिक राहिला पाहिजे. ह्याला व्यक्तिगत स्वरूपाचं त्या ठिकाणी हत्या त्याची व्हावी आणि त्याला मारून टाकावं आणि त्याचा विचार संपवावा, अशा प्रकारची जी भावना किंवा अशा प्रकारचं जर समाजामध्ये विष हे अशा असता कामा नये. आणि म्हणून आजही आम्ही त्या ठिकाणी या सगळ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध तितक्याच ताकदीनं लढतोय. आणि म्हणून मी येणाऱ्या पिढीला एवढंच सांगतो की जे चुकीचं घडतंय त्या चुकीच्या घडण्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम, तो अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं काम आणि या गावागावामध्ये प्रत्येक ठिकाणी संघर्ष उभा करण्याचं काम हे जर आपण केलं तर ती खऱ्या अर्थानं सत्यविजय भिसेना, श्रीधर नायकांना श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून तेच काम आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी करायचं आहे. खरं तर या सगळ्या म्हणजे स्मृती दिनानिमित्त किंवा या त्यागात श्रीधर नाईक असतील, सत्यविजय भिसे असतील, याच्यातनं खरं तर समाजाला एक दिशा मिळालेली आहे आणि समाजामध्ये लढण्याचं एक सामर्थ्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ही लढाई सातत्यानं शेवटपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी लढाई लढावी लागणार आहे. काळ बदलत जातील, परिस्थिती बदलत जातील, पण आपली लढाई मात्र आपल्याला सोडायची नाही आहे. आणि म्हणून ती लढाई आपल्याला सातत्याने ठेवायची आहे. आणि म्हणून परत एकदा जास्त वेळ न घेता सत्यविजय भिसेंच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी आदरांजली वाहतो. आणि जो म्हणजे ज्या पद्धतीनं आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात आणि म्हणून त्या उपस्थितीवरनं एवढं लक्षात येतं की सत्यविजयचं जे कार्य होतं हे आजही 22 वर्षाचा काळ जरी लोटून गेला तरी लोक त्या कार्याला विसरलेली नाहीत. हेच अशा प्रकारचं कार्य सत्यविजय भिसेंचं होतं. आणि म्हणून हा जो काय प्रवास आहे अशाच पद्धतीने आपण या पुढच्या काळामध्ये चालू ठेवूया. कधी ना कधी अशाच पद्धतीनं नियती ही त्या ठिकाणी न्याय देईल आणि कुठेतरी सत्यविजयच्या नावामध्ये जसं सत्याचा विजय आहे, हा सत्याचा विजय त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि आदरांजली आणि आदरांजलीवर थांबतो.
गेल्या 22 वर्षापूर्वी ते काय घडलं त्याची सुरुवात म्हणजे अशीच आमच्या निवडणूक झालेली होती. सरपंच म्हणून आमचे विजय भिसे म्हणून होते हे आपल्याला माहीतच आहे. पण नियतीच्या मनात काय वेगळंच होतं. त्या दिवशी आमच्याकडे शिवराव स्वामी समर्थ मठात कोल्हापूरचे 100 ते 150 माणसं होती आणि बरोबर 11, 11:15 वाजता वारा नाही, पाऊस नाही, काय नाही, आमच्या मठासमोरचा लाईटचा पोल कोसळला. त्यानंतर मी जवळजवळ आमच्या वायरमनना वगैरे सगळ्यांना सांगितलं, ते बिचारे दुपारी 2 वाजता आले. मी इथे घरात पण त्यावेळी काय मोबाईल नव्हते, लँडलाईनचा फोन होता, माझी खास आठवण आहे. तिथं फोन केला बाळांच्या मिसेसने, आमच्या वहिनीने फोन उचलला, म्हटलं विजय कुठे असेल त्याला संध्याकाळपर्यंत इथे यायला सांगा, अशी अशी परिस्थिती आहे. मी हा म्हणून सांगितलं. पण म्हणतात ना, ज्यावेळी ज्या ठिकाणी जायचं असतं तिथं जाऊ दिलं जात नाही. याला तर नियती म्हणतात. नियतीच्या मनात नव्हतं, पण खरं सांगतो, तुझ्या म्हणा, बाळा म्हणा, मी म्हणा, आम्ही अगदी काही असू दे, मला अजूनही त्या माणसाचा स्पर्श जाणवतो. एका प्रसंगात माझा हात धरला होता त्याने, सांगितलं चल बघूया तुला कोण मारतो ते. मी विसरू शकत नाही. काहीही झालं, कितीही झालं तरी माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी या माणसाला विसरू शकत नाही. आणि या भिसे कुटुंबाबद्दल आमचंच नाही, आमच्या वडिलांपासून आजोबांपासून आमचे संबंध आहेत, आज 3 पिढ्याचे संबंध आहेत. खरोखर विजयसारखा माणूस जर आमच्या शहरात असता तर आज आमदार म्हणून विजय भिसेच गेला असता. खरं सांगतो, त्यांनी पात्रता होती, कंट्रोल होता त्याचा. कुठल्याही गाय गरिबाची गवताच्या गंजीला आग लागलेली असू दे, काय असू दे, वाटेत बघितलं तरी तो माणूस तिथल्या तिथं थांबून सगळ्यांना सहकार्य करायचा. आज त्याच्याबद्दल बऱ्याच आठवणी आहेत माझ्या मनात, पण वेळेअभावी आणि कार्यक्रमालाही उशीर होतोय. खूप सांगण्यासारखं आहे. असा दिलदार माणूस यापुढे होणे नाही आणि त्याचा आदर्श त्याच्या दोन्ही पुतण्यांनी घ्यावा, त्याच्या मुलांनी घ्यावा, एवढं मी इथं आवर्जून सांगेन. मला त्या मुलातील स्पार्क दिसतोय, आज ना उद्या आपल्या सर्वांना त्याची जाणीव होईल. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
गेले 22 वर्ष आपण श्रद्धांजली कार्यक्रम घेत असतो आणि त्याच्या पाठीमागचा एकच भाव असतो की सत्य विषयावरती प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी. नाडकर्णी साहेबांनी सांगितलं, तो काळ होता तो तुम्ही आम्ही पाहिलं आणि ज्यावेळी अशी व्यक्ती आपल्या गावासून किंवा आपल्या वाडीसून किंवा परिवारासून निघून जाते आणि त्यांचे जे उणीव असतं, त्यांचे जे कार्य असतं, ते कार्य सतत नवीन पिढींना जागृत करण्याचं काम, त्यांचे विचार, त्यांचे काम करण्याची पद्धत आणि आठवण ते सत्यविषय विषय मित्रमंडळ करत असतात.
परंतु बंधू सांगावं असं वाटतं, 1994 साली मी ज्यावेळी कणकवलीमध्ये गेलो राहण्यासाठी आणि ज्यावेळी त्याला समजलं की बाबा जाधव कणकवलीमध्ये गेला, त्यावेळी रस्त्यामध्ये भेटले आणि भेटल्याच्या नंतर मला गाडीवरशी बसवून डायरेक्ट संदेश पारकर यांच्या घरामध्ये घेऊन गेले आणि घेऊन गेल्याच्यानंतर सांगितलं की हा माझा गावाला आहे, माझा शेजारी आहे, माझा वाडीतला बंधू आहे, जर कणकवलीमध्ये जर कुठलाही प्रसंग असेल तर हा तुला कॉन्टॅक्ट करेल, मी शिवडावर राहतो आणि याच्या पाठीमागे तू राहिलं पाहिजे. म्हणजे ही दिव्य दृष्टी, किती विचारवंत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन वडिलांनी पण सांगितलं होतं की ज्यावेळी आता म्हणजे वडिलांना अटॅक आला होता आणि अटॅक आल्याच्यानंतर बाबा भिशांच्या घरामधले आणि आमच्या घरामधले चांगले संबंध आणि शिवडाव गावामध्ये जर जातीयता नष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर केवळ भिशा कुटुंबियांनी केलं आणि त्याचे सतत तुला त्या ठिकाणी ऋण किंवा त्याचे संबंध तुला ठेवावे लागतील. आणि त्याच पद्धतीमध्ये मी स्वतः सुद्धा आजपर्यंत त्या कुटुंबामध्ये सुद्धा तसेच संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून जो काळ असतो आणि ज्यावेळी 1922 वर्षापूर्वी ज्यावेळी ही घटना होत होती त्यावेळी बरोबर 2 दिवस अगोदर बाळू पारकर यांचं हॉटेल होतं, म्हणजे सार्वजनिक बांधकाम ऑफिसच्या बाजूला. आणि दुपारी आम्ही कामावर सुद्धा त्या ठिकाणी जेवायला गेलो. जेवायला बसल्याच्या तरी 5-10 मिनिटांनी सत्यविजय भिसे त्या ठिकाणी आले आणि पाठीवर हात मारला आणि तेही एक दोघे जण मित्र होते, जेवले. आणि त्यावेळी बाळू पारकरचे वडील त्या ठिकाणी होते. वडिलांनी सांगितलं, इजा ते 2-3 दिवस जरा सावधगिरीमध्ये राहा, कारण एक विचित्र वातावरण आहे, विचित्र वाटतंय, परंतु 2-3 दिवस कुठे 5च्या नंतर 6च्या नंतर कुठे गाव सोडून तू जाऊ नको. हे प्रत्यक्ष स्वतः अनुभवलं ना, म्हणजे असं सांगण्यावरून आहे. बाळू पारकरांचे वडील त्यावेळी त्याने त्याच्या मुखातून शब्द आलेले वाटतं की त्याने स्पष्ट सांगितलं की बाबा ठीक आहे, एक ना एक दिवस मी जाणार आहे, परंतु मी जरी गेला तरी एवढा जिवंत सूक्ष्म जीव आहे तो यांना कुठेही थारा देणार नाही. आणि तीच गोष्ट 1-2 दिवसानंतर पाहिली, बघितली आणि नंतर जो काय काळ झाला, जो काय प्रसंग आपल्या गावावरती आला तो आपण पाहू शकत नव्हतो किंवा ते विचार करण्याच्या पलीकडे सुद्धा होतं. परंतु त्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण झाली, जे जे होते त्यांची त्यांची अवस्था तुम्ही आम्ही पाहिलं. आणि म्हणून सर्वांना विनंती असेल, राजकारण असतं, राजकारण येतं, राजकारण जातं, परंतु राजकारणाच्या पलीकडे आपली एक मैत्री असते, राजकारणाच्या पलीकडे आपली एक वाडीतला एक प्रतिनिधी म्हणून असतं, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण एक बाबा एक कुटुंबातले प्रमुख असतात.
प्रमुख असतंय. राजकारण हे 3 दिवसाचं असतं, पण असा प्रसंग कोणीही करू नये. कारण ज्यावेळी आपल्या स्वतःच्या कुटुंबातला प्रसंग निघून जातो, एखादा व्यक्ती निघून जातो, त्याला जी कळ सोसतंय बाबा काय प्रसंग असतो, आणि जेव्हा निघून झाले तर ते प्रसंग त्याला ते आठवतात. आणि म्हणून सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करेन, चरणावरती नतमस्तक प्रार्थना सुद्धा करेन की बाबा मगाशी सांगितलं राजकारण येतं जातं, परंतु राजकारणाच्या पलीकडे राजकारण 3 दिवस असावं, परंतु असा प्रसंग कोणावरती येऊ नये, असा कुणाच्याही कुटुंबावरती, कोणाच्या गावावरती किंवा कुटुंबावरती येऊ नये, याची दक्षता सर्व आपण युवकांनी, युवा पिढीने या ठिकाणी यांच्या पुढच्या काळामध्ये घेऊया, जेणेकरून एकोपा निर्माण होईल आणि एका दिलाने सत्संग जो राजकारण असेल त्याला आपण जो निवडून येईल त्याला सपोर्ट करून आपलं काम विकासाच्या माध्यमातून जे सत्यविजय विषयाचे स्वप्न होतं, जरी बोललं असेल परंतु काम करण्याची जी पद्धत होती ती एकोप्याची होती. बोलतो असं म्हणत होतं विरोधक आहे, मी त्याच्याकडे कसा जाऊ, जरी आम्ही रस्त्यात काम करत असताना बघितलं, रस्त्या एका जर पडलेला जरी असेल तो असं म्हटलं की बाबा माझा विरोध आहे, माझ्या विरोधामध्ये यांनी काम केलं, मी याला कसं उकलू, पण तो गाडीमध्ये घालून तो दवाखान्यामध्ये जाऊन औषध उपचार करत होता. हे विचार ज्यावेळी आम्ही आमच्या जीवनामध्ये अंमलात आणू, हे आणून स्वतः ते उतरू आणि चालू, तेव्हा खऱ्या अर्थाने श्रद्धांजली कार्यक्रम आपण घेतोय सिद्ध होईल. आणि म्हणून माझ्या कुटुंबाच्या वतीने, जाधव वाडीच्या वतीने, भारतीय मजदूर संघ सिंधुदुर्गच्या वतीने की त्या आत्म्याला शांती लाभो आणि या शब्दामध्ये क्षमा प्रार्थना.
वर्षाचा असताना आजारी होता आणि निमोनिया झाला असता शेटे डॉक्टर म्हणाले हॉस्पिटलमध्ये घेणार नाही. तेव्हा दादाला एक फोन केला, दादांच्या सांगण्यावरून शेटे डॉक्टरनी ऍडमिट करून घेतलं. दुसऱ्या दिवशी दादा बघायला आले तेव्हा त्यांनी 1000 रुपये यांच्या खिशात घातले. पण त्या 1000 रुपयाची किंमत जर काय असेल तर ती माझ्यासाठी तरी अनमोल आहे. तदनंतर आम्ही फोंड्यात राहायला गेल्यामुळे यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही आणि एवढ्या मोठ्या कुटुंबाशी कसं जायचं, मला कोण ओळखेल काय, ह्या विषयाकडे मी आले नाही. आमचे दळवी काका येतात आमच्याकडे, त्यांच्याशी मी प्रत्येक वेळी या गोष्टीवरती विचार बोलले की दादांनी 1000 रुपये मला दिलेले आहेत, तर त्यांचे मी परतफेड कोणत्या रकमेमध्ये करायची. खूप वेळा विषय झाला. गेल्या वर्षी आता हे दादा आमच्याकडे आलेले, त्यांना म्हटलं मला तुमच्याकडे यायचं होतं, पण एवढ्या मोठ्या व्यक्तींच्या घरी आपण सर्वसामान्य माणसं जायचं म्हणजे वेळ घेऊन गेलं पाहिजे का असा विचार. ते म्हणाले अरे तुझंच घर आहे, आम्ही ओळखीचे आहोत, तुझंच घर आहे, तू केव्हाही आमच्या घरी येऊ शकतेस. रात्री मग हा कार्यक्रम ठरल्यानंतर मी म्हटलं जायचं, म्हणून आज मी इथे उपस्थित राहिले. आणि म्हणजे मला खरोखर असं वाटतं की दादांनी जे केलं आहे ते ऋण कोणत्याही पैशात किंवा कशातही फेडता येणार नाही, तसे अनमोल त्यांनी ठेवा केलाय. त्यांनी तर माणसांनाच वाचवलं असं नाहीये, एक वेळ गरज पडली तर बैल, गाय, म्हैस पाठीला ओढून आणून दवाखान्यात नेऊन त्यांचे जीव वाचवलेले आहेत, हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं आहे. आणि आज जर दादा असते ना तर खरोखर आमच्या कळसुलीचाच काय तालुक्याचा किंवा जिल्ह्याचाही खूप चांगला असा विकास झाला असता.
खूप काही बोलावं असं वाटतंय, पण म्हणजे तेवढे हे नाही, म्हणजे गळा दाटून आलाय, त्याच्यामुळे जास्त काही बोलता येत नाही. तरी पण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि बोलायला संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे मी.